गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो, काय चाललंय? होय जरा करायची पाणी हा जसं तुझ्या संगीत आहे. चला इकडं मस्त कसे आरडते, कसे हटकून घेण्या देण्याचं वाजित राहते. इकडे चालले भाकरी. म्हणलं चला आज आहे ना बाजरीच्या मस्तपैकी झन झन चम चम छम छम आज याच्यावरच खावा, चुलीवरच खा. तुम्हाला माहिती आहे ना मला किती नेट पाठ येतोय तो उन्हात आणत <laughs> उन्हात आणत लय नेट पाठ होतोय. आता एवढं गरमायला इथं तुम्हाला काय सांगू, बेभान गरमायला बरं का, तरी पण मला नीट किती की <laughs> मी चुलीवर भाकरी करायला आली. काय नाही म्हणलं चला लय दिवस झालं काय चुलीवरल्या भाकरी केलं नाही काय की नाही, त्याच्यामुळं आज मुद्दाम चुलीवर भाकरी करायला आली. सरपण लय मोठं निघलं होतं काल, मी सरपण काढलं होतं बरं का. सरपण काढायला लय पक्की आहे मी, खरी गोष्ट सांगते. तर सरपण मी काल इथलंच काढले आपल्या घरातलं वाडग्यातलं. वाडग्यामध्ये पलीकडून झाड होते ना आपले, हे पाय का लगेच पळत पण होती, पाणी नाही लागलं तर हो सरपण होतं. तर मग काय केलं माहिती आहे का, काढलं. म्हणलं चला आता दोन तीन सरपण काड्या काढल्या. तर हे लोक पण जसं काय रातभर ब भांडणं करायला लागले भावना वडरी लोक. त्याला तर त्याला पण झोपा नाही, दुसऱ्याला पण झोपा नाही. कसले लोक आहेत हो माय. आम्हाला तर लय ताण आहे इकडं. माणसाला आहे ना एक सांगू तुम्हाला, काही असू का नसू पण शेजार चांगला पाहिजे. खरी गोष्ट सांगायला भावना बहिणी तुम्हाला, शेजार चांगले का असला तर चांगली, जळणार शेजार नाही पाहिजे. आम्हाला तर एवढा भयंकर बेकार आणि एवढा जळका शेजार आहे ना तुम्हाला काय सांगू, लय म्हणजे लयच बेकार. तर म्हणलं इथून जावा म्हणलं आता दुसरीकडे राहायला, पण जाऊ वाटत नाही हो. पहिल्यापासून आपण इथंच राहिलोत ना, पहिल्यापासून इथंच आपण म्हणजे इथं झालं आमच्या लग्नाला पंचवीस वर्ष झालं. तर आम्ही वीस हा वीस तेवीस हा चो हा तेवीस वर्ष झालं आम्ही इथं राहायला आलो. तीस वर्षापासून आम्ही राहतो. मग तुम्ही सांगा आपण एवढ्या वर्षापासून राहतो तिथं, मग कसं आपल्याला सोडू पण वाटत नाही ना, है ना. बरं नाही दुसरीकडे मस्त वाटायला लागलं घ्यावा घ्यावा.
चला.